या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्ते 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 नमो नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, अखंड विश्व निर्माण करणारी, सगळ्या देवी देवतांना निर्माण करणारी माता म्हणजे आदिशक्ती. आदिमाया, आदिशक्ती, योगमाया म्हटलं जातं बघा. आणि ती म्हणजेच आई बघा, आई अंबाबाई, आई तुळजाभवानी. आई तुळजाभवानीचे भव्य असे मंदिर धाराशिव, पूर्वीचे उस्मानाबाद म्हणजेच तुळजापूरमध्ये तुळ माता महाराष्ट्राचं बघा आराध्य दैवत, महाराष्ट्राची आपली कुलस्वामिनी, कुलमाता. महाराष्ट्राच्या देशामधून लाखो लोक दरवर्षी आई तुळजाभवानीचे दर्शन घेण्यासाठी त्या ठिकाणी येत असतात आणि त्यांच्या इच्छांची पूर्ततासुद्धा होत असते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना सुंदर असं स्वराज्य निर्माण करून देणारी, आपली बघा मदत करणारी, मुघल रूपी राक्षसांचा वध करण्यासाठी आई तुळजाभवानी तलवार दिली होती. तिला भवानी तलवार असे म्हटले जाते. आणि महाराजांना बघा याच तलवारीने, या रूप या जे तलवार होती त्या तलवारीनेच राक्षसांचा वध केला, मुंडके छाटले मुघलांचे आणि सुंदर असं स्वराज्य निर्माण केलं. तर बघा, आदिमाया आदिशक्ती, या आदिशक्तीला मांसाहाराचा नैवेद्य का दाखवला जातो? अनेक बघा भक्तांच्या मनामध्ये हा प्रश्न तयार होतो. याच प्रश्नाचे उत्तर आज या व्हिडिओमधून मधून मधून आपण जाणून घेणार आहोत. खरोखर बघा आपल्या मनामध्ये शंका निर्माण झाली असणार की बघा या शंकेचे निरसन जे आहे ते मी तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आदिमाया आदिशक्तीचा इतिहाससुद्धा या व्हिडिओमधून आपण जाणणार आहोत. ज्या गावातून हा तुम्ही व्हिडिओ पाहता त्या गावाचं नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि कमेंट बॉक्समध्ये तुळजाभवानी मातेचा उदो उदो असे लिहायला विसरू नका. बघा, आई तुळजाभवानी अंबाबाई कृतयुगामध्ये अनुभूतीसाठी आणि त्रेतायुगामध्ये प्रभू श्रीरामासाठी, द्वापार युगामध्ये धर्मराज युधिष्ठिरासाठी आणि या कलियुगामध्ये छत्रपती शिवरायांसाठी आशीर्वादरूपी माता त्या ठिकाणी आली. तर बघा, सुंदर अशी छोटीशी कथा आपण सुरुवातीला पाहूया. माता तुळजापूरला कशी प्रकट झाली? तर बघा, कर्दम ऋषींच्या निधनानंतर त्यांची पत्नी अनुभूती सती जाणार होती. अनुभूतीला वाटलं की आपलं प आपले पती गेल्यानंतर आपले जीवन काय जीवन जगण्यामध्ये अर्थ नाही. पण त्याच वेळेस अनेक ऋषी मुनींनी समजून सांगितलं की हे अनुभूती, तुझा सुंदर मुलगा आहे आणि या मुलासाठी तुला जीवन जगावं लागेल. तिने निर्णय बदलला आणि जीवन जगायचं असं तिने ठरवलं. परंतु बघा, अनुभूती ही तप करू लागली, जप करू लागली. नदीच्या काठावरती तप करत असताना कुकर नावाचा एक महाभयंकर राक्षस त्या ठिकाणी आला आणि अनुभूतीकडे वाईट नजरेने तो पाहू लागला. अनुभूती बघा आदिमाया आदिशक्तीची भक्ती करत होती, तपश्चर्या करत होती. या राक्षसांपासून वाचवण्यासाठी अनुभूतीने आदिमायेचा धावा घेतला. बघा हा, आदिमायेचा धावा घेतला त्या अनुभूतीने. भक्तांचे रक्षण करण्यासाठी बघा त्या ठिकाणी साक्षात आपली आदिमाया प्रकट झाली. देवी व राक्षस यांच्यामध्ये भयंकर युद्ध त्या ठिकाणी झालं आणि त्या देवीने या राक्षसाचा वध केला. आणि त्यानंतरच बघा तपस्वी अनुभूतीने मातेला विनंती केली की हे माता, हे माता, हे भवानी, याच पर्वतावरती तुम्ही त्या ठिकाणी राहा. आणि बघा बालाघाट, ज्या ठिकाणी डोंगर चढून जातो तिथे बालाघाट आहे. या पर्वतावर मातेने वास्तव्य केलं. यमुनाचल डोंगरावरती मंदिर त्या ठिकाणी मातीचं न बांधण्यात आलं. नंतर बा बघा तुळजापूर, तेच तुळजापूर बघा, तुळजापूरच्या मंदिराचा इतिहास म्हणजेच आदिगुरु शंकराचार्य यांनी बघा मातेची मूर्ती स्त्री यंत्रावरती उभी केल्याचं सांगितलं जातं. गर्भगृह, सभामंडप, होमकुंड, कल्लोळ, तीर्थ त्या ठिकाणी बघा हे मंदिर जे आहे तर तेराव्या शतकामध्ये बांधलेलं आहे असं सांगितलं जातं. देवीचं जे मंदिर आहे ते हेमाडपंथी बांधकाम असून त्यावरती अतिशय सुंदर असे कोरीव काम केलेले आहे. मंदिरामधील मूर्ती काळ्या पाषाणातील आहे. बांधवांनो, ही मूर्ती बघा स्वयंभू आहे, कुणीही तयार केलेली मूर्ती नाही. ते माता त्या ठिकाणी स्वयंभू रूपामध्ये प्रकट झाली होती. तीन फूट उंचीची आहे. देवीच्या पाठीवरती बाणांचा पात आहे. देवीच्या बघा मुखाच्या डाव्या आणि उजव्या अंगाला सूर्य आणि चंद्र आहेत. कारण मातेने अखंड विश्वच निर्माण केले तर सूर्यचंद्रांना सुद्धा निर्माण करणारी ही देवी भवानीच आहे, देवी माताच आहे. त्या ठिकाणी बघा सूर्य आणि चंद्र आहेत. त्या ठिकाणी देवीचा उजवा पाय महिषासूर राक्षसावरती आहे, डावा जमिनीवरती डावे पाय आहे. दोन पायांच्या मध्ये महिषासूर राक्षसांचे मस्तक आहे. मार्कंड ऋषी व सिंह देवीच्या उजव्या बाजूला बघा कर्दम ऋषींची पत्नी अनुभूती आहे. तर डाव्या बाजूला देवीच्या मूर्तीची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच देवीची मूर्ती एकाच ठिकाणी ठेवली गेलेली नाही, ती कोणत्याही दिशेला ठेवता येते. या मूर्तीला बघा चाल मूर्ती असं देखील म्हटलं जातं. देवीची मूर्ती जी आहे तर ती वर्षातून तीन वेळा मंदिरातून बाहेर काढली जाते आणि हे तीन दिवस बघा वर्षातले अतिशय महत्त्वाचे असे मानले जातात. देवीला बघा प्रदक्षिणा करण्यासाठी मंदिराच्या बाहेर नेले जाते. तर बघा देवी तुळजाभवानीचे अहिल्यानगर हे माहेर मानलं जातं. त्यानंतर बघा तुळजापूर हे सासरा मानलं जातं.
तर याची सुंदर अशी कथा आहे. ते आपल्या भक्तांचे बघा रक्षण करण्यासाठी आणि भक्ताला दिलेले वचन पाळण्यासाठी आई तुळजाभवानीने एका बालिकेचे रूप घेऊन बारा वर्षाच्या बालिकेचे रूप घेतलं होतं. पहिलं जुनं नाव अहमदनगर, पण बांधवांनो आता अहिल्यानगर म्हटलं जातं. आणि याच अहिल्यानगरामध्ये जानकोजी रेवकर यांच्या घरी माता गेली होती. सुंदर अशी त्यांची कथा आहे, मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेनच. त्यानंतर बघा, भक्ताला वचन दिलेले पाळण्यासाठी आजही माता तुळजाभवानी आपली देवी आई दसऱ्याच्या दिवशी जानकोजी देवकरांचे वंशज जे आहेत त्यांना पालखीचा मान जो आहे तो तो दिला जातो. आजही अहिल्यानगर होऊन आणले अहिल्यानगरवरून आणलेल्या पालखीमध्ये माता बसत असते आणि पालखीमध्ये बघा सीमोल्लंघन केलं जातं. त्यानंतर पालखीमधून आल्यानंतर त्याच वंशजांना पलंगसुद्धा बनवण्याचा मान आहे. म्हणून तो आणलेला जो पलंग आहे तो या पलंगावरती देवी पाच दिवस निद्रा घेत असते. त्यानंतर बघा तुम्ही विचार करा, पाचशे वर्षाची परंपरा आजही त्या ठिकाणी पाळली जाते. तर बघा या ठिकाणी आपण देवीचा जो नैवेद्य आहे त्याबद्दल पाहूया. तर बघा पूजा अर्चा झाल्यानंतर देवी आई तुळजाभवानीला जो नैवेद्य दाखवला जातो, बघा पहाटे महंतांकडून देवीची पूजा केली जाते. नंतर देवीचे जे वंशज आहेत ते प्रथम या वंशज भक्तांकडून भाजी आणि भाकरीचा नैवेद्य जो आहे तो दाखवला जातो. त्यानंतर करवीर संस्थानांकडून आणलेलं दूध खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. अभिषेक, वस्त्र, अलंकार चढवले जातात. त्यानंतर पुरणपोळी, पापड, गोड भात आणि चटणी देवीला पाणी देऊन पंचपानांच्या विड्यांचा बघा त्या ठिकाणी नैवेद्य जो आहे तर तो दाखवला जातो. देवीला प्रथेप्रमाणे दही भाताचाही नैवेद्य दाखवला जातो. हे सगळं जे नैवेद्य आहे हे सगळं नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आई तुळजाभवानीला मांसाहारी किंवा बघा खारा नैवेद्य म्हणतात, तिखट दाखवण्याची परंपरा देखील आहे. आजही बघा आदिमाया आदिशक्ती मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो. बऱ्याच जणांच्या मनामध्ये असे अनेक प्रश्न येत असतील किंवा अनेक माणसांच्या मनामध्ये शंका निर्माण होत असतील. तर बघा हा नैवेद्य का दाखवला जातो याचं रहस्य आपण जाणून घेऊया. तर बघा आदिमाया आदिशक्तीने महिषासूर या राक्षसाचा वध केला होता. देवी आईने बघा तर सुंदर असं कथा सांगितली आहे. महिषासूर नावाचा एक राक्षस होता. देवाने देवी आणि देवतांना त्यावेळी त्रास देत होता. त्याला ब्रह्मदेवाचं वरदान होतं, त्याला कोणीही मारू शकत नव्हतं. त्याचवेळी बघा ब्रह्मा आणि ब्रह्मा विष्णू आणि महेश ज्यांनी सृष्टी निर्माण केली ते देव एकत्र आले आणि या तिन्ही देवांची एकत्रित ताकद होऊन आदिमाया शक्ती त्या ठिकाणी प्रकट झाली. अखंड विश्वाला तारणारी, आपल्या भक्तांना तारणारी आई भवानी माता प्रकट झाली आणि मातेनं या भयंकर महाभयंकर राक्षसाचा वध केला. नऊ दिवस भयंकर असं युद्ध चाललं होतं. नऊ दिवसानंतर मातेने या राक्षसाचा वध केला होता आणि या वध वध केला होता बघा. परंतु बघा वध करण्याच्या अगोदर या राक्षसाने देवीच्या समोर एक त्याची इच्छा व्यक्त केली होती. दोन इच्छा व्यक्त केल्या होत्या की त्याचं नाव देवीच्या आधी घेतलं जावं आणि दुसरं म्हणजे त्याला आवडता असणारा मांसाहाराचा नैवेद्य जो आहे तो दाखवण्यात यावा.
मरते वेळी बोललेली इच्छा देवीने त्या ठिकाणी हा म्हटलं की तुझी इच्छा मी मान्य करेल. म्हणून बघा महिषासूर मर्दिनी म्हटलं जातं देवीला. देवीच्या अगोदर बघा महिषासुराचं नाव घेतलं जातं. आणि दुसरं म्हणजेच बांधवांनो, दसऱ्याच्या दिवशी बघा देवीच्या पायाखाली हा जो महिषासूर धरलाय बघा देवीच्या दोन्ही पायाच्या मध्ये मुंडक्याच्या खाली पायाखाली, तर या महिषासुराला मांसाहारी जो नैवेद्य आहे तर तो त्या ठिकाणी दाखवला जातो. बघा आजही बघा अगोदर आदिमाया शक्ती येते, परंतु हा जो नैवेद्य आहे तर तो मांसाहाराचा नैवेद्य हा महिषासुराला पायाखाली दाखवला जातो. ही परंपरा आजही चालू आहे. तर बघा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगतोय की आपल्याला की देवीने दिलेलं वचन देवी पाळत असते. बघा भक्ताला असो दुष्टाला असो, जे वचन देवी आई देते ते वचन देवी आई पाळत असते. बघा बऱ्याच वर्षाचा काळ जरी लोटला असला तरी ही परंपरा कायम चालू आहे. राक्षसाला नैवेद्य दाखवला जातो. तर बघा मनापासून आई तुळजाभवानीची जर तुम्ही भक्ती केली तर आपण बघा महाराष्ट्राच्या काय जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही जरी असलो ना तरी देवीचं जर कुंकू माती असेल तर बघा माता बघा आपलं नक्कीच रक्षण करेल. कारण बघा आदिशक्तीला आठ भुजा आहेत. वास्तुशास्त्रामध्ये आपण पाहिलंच आहे की आठ दिशा आहेत, म्हणून आठ जे हात आहेत मातेचे हे भुजा आहेत. ते कशासाठी आहेत तर ते आपल्या भक्तांचे रक्षण करण्यासाठी आहेत. आठ दिशेला आपला भक्त कुठेही असू द्या, त्या खंड विश्वाच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठेही जरी भक्त असला तरी आठी दिशेला माता आपल्या भक्तांसाठी क्षणाचाही विलंब न करता धावून जाणार असते, यामध्ये नक्कीच शंका नाही. तर आजच्या व्हिडिओमधून आपण पाहिलं की आई तुळजाभवानीचे दर्शन घ्यायला तुम्ही तुळजापूरला जात असाल, तुमची न कुलस्वामिनी कोणती आहे हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली माहिती तुम्हाला अगोदर माहिती होती का, आणि जर माहिती असेल तर तुमच्याकडे पण देवी आईला असा नैवेद्य दाखवला जातो का हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.